आणि आता बातमी अहमदनगर लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर सुजय विखेंनी चौकशीसाठी निवडणूक आयोगाला अर्ज केलाय. sujay vikhe यांनी ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅटची चौकशी करण्याची मागणी केली आहे आणि यासंबंधीचा अर्ज देखील निवडणूक आयोगाकडे सादर केलेला आहे. sujay vikhe patil यांच्यासह अनेक नेत्यांनी निवडणूक आयोगाकडे आपला अर्ज दाखल केलाय. आणि याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी साहेबराव कोकणे आपल्यासोबत आहेत. साहेबराव, sujay vikhe यांनी ईव्हीएम वर संशय व्यक्त केलाय, चौकशीसाठी निवडणूक आयोगाला अर्ज देखील सादर केल्याचं कळतंय. काय अपडेट्स आहेत? खरं तर विरोधक कायम ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट बद्दल तक्रार दाखल करत असतात, त्यांचा दावा असतो की यावर काही फेरफार आहेत, मात्र sujay vikhe पाटलांनी सुद्धा आता संशय व्यक्त केलाय.
हा नक्की, कारण या सगळ्या प्रकरणामध्ये अहमदनगरची दक्षिण लोकसभा मतदारसंघ जो आहे या मतदारसंघामध्ये राज्याचं लक्ष लागून होतं. याच्यामध्ये तुल्यबळ लढत होती. sujay vikhe विरुद्ध महाविकास आघाडीकडून जे आहेत उमेदवार जे आहेत nilesh lanke यांच्यामध्ये लढत झाली. या लढतीमध्ये जवळपास 29,000च्या मतांनी sujay vikhe यांचा पराभव झाला होता. त्यानंतरच्या काळामध्ये हा पराभव झाला होता. त्यानंतर या पराभवामध्ये याचं कारण काय आल्याचं विश्लेषण करण्यात आलं आणि विश्लेषणाअंती हा निर्णय घेण्यात आला आहे की sujay vikhe patil यांनी निवडणूक आयोगाकडे एक तक्रार केली आहे. ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट या दोघांची टॅली करावी, जेणेकरून जी मतं मिळाली आहेत त्या मतांची कुठेतरी विसंगती होते असा त्यांचा एक आरोप आहे. याप्रमाणे त्यांनी जो अर्ज दाखल केला आहे या अर्जामध्ये जर तुम्हाला एका मतदारसंघाची किंवा एका मतदार गट जो असतो तो त्याची जर तुम्हाला मोजणी करायची असेल तर काही शुल्क आकारावं लागते. त्याप्रमाणे डॉक्टर sujay vikhe यांनी 40 मतदान मोजणी केंद्र जे होते तर त्यांची ही मागणी केली आहे. त्यापोटी त्यांनी 19 लाख रुपये शुल्क निवडणूक आयोगात भरले आहे. तेव्हा ही चौकशी होणार आहे. पण एकंदरीत पाहिलं तर देशातील 11 खासदार उमेदवार जे आहेत त्या 11 उमेदवारांनी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. ईव्हीएम पॅड आणि ईव्हीएम मशीन जे आहे तर यांच्यामध्ये मतदानची टॅली करावी, जेणेकरून जे मतमोजणी जे आहे त्यातला फरक कामात संशय आहे आणि तो फरक काढण्यासाठी हा अर्ज केलेला आहे.
निश्चितच, त्यामुळे या सगळ्या घडामोडींवर आपलं लक्ष असेल. साहेबराव, तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
पराभवाचं खापर अजितदादांकडे होताना दिसत आहे. रामदास कदम म्हणतात की दादा थोडे दिवस आले नसते तर बरं झालं असतं.
असं आहे, वाऱ्याला जायची काठी धोतराला का चिपकवली आणि धोतर फाडून घेतलं. आता काय उघडा भाग पडतो आहे तर ओरडलं जात आहे.